बोले बांके बिहारी लाल राधा रानी सरकार जय जय श्री राधे,
की जय, की जय, जय जय श्री राधे,
जय जय श्री राधे
श्याम.
सज्जनांनो, अशा प्रकारची ही दिव्य रासलीला सहा महिने त्या ठिकाणी बघा, रासमध्ये भगवंताचं सानिध्य जणू काही समीपता नावाच्या मोक्षाला जिवंतपणे उपभोगणाऱ्या ह्या गोपिका, त्यांच्या आनंदाला पारावार नाही. आणि आनंदाच्या भरामध्ये गोपिका त्या प्रियतमाला त्या ठिकाणी आपल्या गाण्यातून कधी कधी त्याला झोमेल असं बोलायला लागल्यात, हे की नाही? हे प्रियतमा, तुमच्या जन्मामुळे वज्रा व्रजाचा महिमा अधिक वाढला आहे, म्हणून तर लक्ष्मी कायमची इथे येऊन राहिली आहे. प्रियतम पहा, ज्यांनी तुमच्यासाठी आपले प्राण धारण केले आहेत त्या गोपिका दिशा दिशांमध्ये तुम्हाला शोधतायत. बघा काय झालं की आमच्याच बरोबर कृष्ण त्या ठिकाणी खेळतोय. एक अभिमान गोपिकांना झाला स्वतःच्या भक्तीचा, काय माझी भक्ती, माझ्याबरोबर देव खेळतोय. आणि जिथे अभिमान असेल, जिथे मीपणा असेल, तिथे देव राहत नाही. अचानक त्या महारासमधून भगवान शंकर, भगवान श्रीकृष्ण अदृश्य झाले. आणि अदृश्य झाल्याच्या नंतर खूप यातना व्हायला लागलेल्या आहेत गोपिकांना. जसं खूप भजन रंगात आलं आणि मध्ये आवाज कमी जास्त होऊन गेला की आमच्या पवन महाराजांना बेचैनी होऊन संताप येतो डायरेक्ट, लगेच शांत होतात. तसे त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा जेवणामध्ये आम्हाला एक चपाती कमी द्या, पण आमच्या बासनांना आवाज हा व्यवस्थित राहू द्या. तीच तर त्यांची ओळख आहे महाराज, बरं का. हे जे मोठे कार्यक्रम होतात ना, त्याला एवढे पैसे मोजले जातात, त्याचं कारणच आहे की कुठे चिरपीर तुम्हाला ऐकायला मिळणार नाही. कारण मध्येच व्यत्यय जर आलं तर जो रंग आहे तो रंगाचा बेरंग व्हायला वेळ लागत नाही. छान आनंदाचा स्वर ज्यांच्यामुळे गुंजत होता त्या वृंदावनामध्ये, ते कृष्णच गायब झाले. आणि ते गायब झाल्याच्या नंतर दिशा दिशांमध्ये गोपिका विरहाचं गायन करतायत आणि त्या कन्हैयाला म्हणतायत. मग गोपिकांनी जे गायन केलं त्या गीताला श्रीमद भागवतामध्ये म्हणतात गोपी गीत. त्याचा एक श्लोक अतिशय छान आहे महाराज. जयति ते दिकम
जन्मना व्रज श्रयत इंदिरा शश्वदत्र
शाश्वत
जयति ते दिगं जन्मना व्रज शयत इंदिरा शाश्वत रहे. दयित दृश्यता त्रयित दृश्यता दीक्षुतावका स्वयेदृता स्वत्वा स्वामी चिन्वते. शरदुदाशये साधु जात सरिसद श्रीमो श्रीमुषादुषा सुरतनाथ ते शुल्कदासिका वरद विनतो नेह किं वद.
तुमच्यापैकी किती बायांचं गोपीगीत पाठ आहे तुमच्यापैकी? वा, एकीच जणीचं. धन्यवाद मंडपाचे राखले. आमच्या अयोध्या नगरमध्ये येऊन बघा, प्रत्येक बाईचं हे गोपीगीत पाठ आहे महाराज. हे विरहाचं गीत आहे. हे गीत जर तुम्ही सकाळी सकाळी नका पाठ करू, तुमचं ते बरोबर पाठ होईल. सगळ्यांकडे मोबाईल आहे? हो, सगळ्यांकडे मोबाईल आहे. हो, मग त्याच्याकडे त्याच्यामध्ये काय पाहता तुम्ही? नको ते रील्स, नको ते रील्सच पाहतात तुम्ही, नको ते विनोद. मला वाटते पुन्हा शाळेत जावे, पुन्हा ती भेटावी, वाटल्यास पुन्हा शिकू लसावी मसावी. बायको घरातून म्हणते, अहो <laughs> राहू द्या, नका शिकू लसावी मसावी, आता आहे तीच सोसावी आणि गुपचूप घराचे भांडे घासावी आणि फरशी बी पुसावी. नको ते रील्स तुम्ही ऐकतात. त्यापेक्षा माझी कळकळीची विनंती तुम्हाला, तुमच्या मोबाईलच्या यूट्यूबमध्ये तुम्ही गोपीगीत टाकून बघा आणि ते गोपीगीत काही दिवस ऐका, नंतर तिथे लिरिक्समध्ये ते येतं, वाचून ते गोपीगीत पाठ करण्याचा प्रयत्न करा. यातला एक श्लोक जरी पाठ झाला ना तुमचा, तरी मृत्यू उपरांत तुमचं जीवन सुधारल्याशिवाय राहणार नाहीये, कारण की ते तुमच्या हिताचं आहे, रील्स नाही. गोपीगीत ऐका.
गोपी विरहाच्या यातनामध्ये कृष्ण कुठे गेला, कृष्ण कुठे गेला म्हणून शोधतायत. बाजूला यमुनेचा डोळे, केस मोकळे करावे आणि मोकळे केल्यानंतर त्या यमुनेच्या डोहामध्ये डोळ्यातले अश्रू त्या ठिकाणी येत आहेत. आता बघा, कृष्णाचा विरह किती आहे त्या गोपिकांना की तो चालल्या गेल्याच्यामुळे आपसापसामध्ये चर्चा करतायत की आपण त्याच्या तक्रारी करायचो म्हणून तो चालला गेला का, आपण त्याला अद्वा तद्वा बोललो म्हणून तो चालला गेला का.
कानया रे
एकदा तरी भेट दे म्हटले बाबा.
कन्हैया रे कानया रे जग जेते कानया रे कानया रे कानया रे जग जेते.
रोदन करतायत केस मोकळे करून.
कन्हैया रे कन्हैया रे कन्हैया रे जग जेठी.
कन्हैया रे कानया रे कानया रे जग जेठी.
आकाश आकाश कन्हैया रे कन्हैया रे कन्हैया रे जग जेठी.
देई भेटी एक वेळा, देई भेटी एक वेळा, देई भेटी एक वेळा, देई भेटी एक वेळा, देई भेटी
आकाश आकाश
एक
काय पाहिजे सांगा त्याला.
त्या गोपिका रुदन करतायत, कन्हैया रे जगजेठी देई भेटी एक वेळा. बाबा, जीवनामध्ये जर दुःख द्यायचंच होतं तर तू मला हसवलंस का? का त्या ठिकाणी तू गेलास? सज्जनांनो, गोपिकांच्या डोळ्यातले अश्रू आहेत, हे अश्रू पण मोठे कमालाचे आहेत बरं का. अश्रू घरच्या लोकांसाठी जर तुमच्या डोळ्यातून निघत असतील तर ते काही उपयोगाचे नाही आहेत. तुमच्या डोळ्यातले अश्रू भगवंताने तुमची भक्ती स्वीकारावी असं जर वाटत असेल ना, तर त्यासाठी अश्रू खूप मोलाचे आहेत, खूप किमतीचे आहेत. आणि कधी कधी ते अश्रू आमच्या डोळ्यामध्ये आले पाहिजेत महाराज. पण हे अश्रू येतील कोणाला? भगवंतावर ज्याचं प्रेम असेल त्याला येतील. पंकज महाराज, मला असं वाटतं की लक्ष्मी पूजनच्या दिवशी की आमचे माझे जे पाहुणे आहेत हिवरखेड्याचे, ते लक्ष्मीपूजनच्या पहिल्या दिवशी वारले. त्यांना हृदयाचा हार्ट अटॅक त्या ठिकाणी जो आला, हृदयाचा झटका आला, ते वारले. आमचं घर तिकडे गेलेलं होतं. घरी माझी मुलगी, माझा मुलगा आलेला सुट्टीवर शाळेतून, आणि मग ते लक्ष्मीपूजन कसं बसं आम्हालाच उरकायचं होतं. आम्ही सगळी तयारी केली. महालक्ष्मीची आरती मुलांनी मोबाईलवर शोधून काढली, ती लावायची. म्हटले, दादा तुम्ही या, तुमच्या हातून आरती करा. आम्ही थोडासा साऊंड लावला, आरती लावली आणि मोठ्या प्रेमाने टाळ्या वाजवून त्यांनी त्या महालक्ष्मीची आरती यूट्यूबमध्ये जसे होते तसे त्यांनी ते गायली. आणि छान त्या ठिकाणी गणपतीची आरती, नंतर महालक्ष्मीची आरती लावली. मोठा तालात ते टाळ्या वाजवायला लागले. पण ते आरती चालू असताना मी त्यांच्याकडे बघितलं की काय यांचा भाव आहे की लक्ष्मी मातेने आमच्यावर नेहमी कृपा करावी म्हणून किती भावाने तिची आरती ते गातायत. पण जिथे पूजा मांडलेली होती त्या पूजा देवघराच्या मागे आम्ही मोठा एक कटआउट विठोबांचा केलेला आहे, तुकोबारायांचा त्या ठिकाणी फोटो ठेवलेला आहे. आरती ओवाळता ओवाळता मला अचानक घाम आला. मी त्यांना नाही सांगितलं, पण त्यांनी त्यांच्या आईला नंतर सांगितलं की दादा रडत होते म्हटले.
मला अचानक एक मनामध्ये असा विषय आला की काय प्रपंचातले लोक भारी आहेत, लक्ष्मीने यांच्यावर कृपा करावी म्हणून किती आविर्भावाने पूजा केली, सगळी मांडणी केली आणि मस्त टाळ्या वाजवत आहेत. आणि यांना फक्त गणपतीची आरती आणि लक्ष्मीच्या आरतीविषयीच प्रेम आहे. ती आरती समाप्त झाल्याच्या नंतर मी लगेच युगे अठ्ठावीस विठेवरी ही आरती गायला सुरुवात केली. ही गात असताना माझ्या मनात एकच भाव होता की पांडुरंगा, लक्ष्मी मी आमच्यावर नित्य कृपा करावी तिने, म्हणून आम्ही तिची आरती गातोय. पण विठोबा, अरे तुझ्या नामस्मरणावरच त्या ठिकाणी मी बोलतो, तुझ्या नावाचा तुझ्या रूपाचा महिमा लोकांना सांगतो, म्हणूनच तर मला कीर्तन मिळतात, म्हणूनच तर मला कथा मिळते ना रे. म्हणून मला माफ कर की मला आज मला फक्त लक्ष्मीचीच आरती करावीशी वाटली, तुझी आठवण आली नाही. पण माझ्या मुलाबाळांना सुद्धा तुझी आठवण नित्य राहू दे की त्यांच्याकडून सुद्धा तुझी आरती गायली गेली पाहिजे. आपण वारकरी आहोत, मी नंतर बोललो, आपण वारकरी आहोत. आम्ही वारकऱ्यांचं एकच दैवत, तो म्हणजे विठोबा. आणि त्याचा विसर मला जसा पडत नाही तसा माझ्या मुलाबाळांना सुद्धा पडायला नको, ही प्रार्थना करत असताना डोळ्यात आलेले जे अश्रू आहेत महाराज, कधीतरी हे खूप मोलाचे आहेत. एका वेळेला भगवान परमात्म्याची कथा सांगत असताना एखाद्या कथेतून मला पाकिट नाही मिळालं तरी चालेल, पण मला लागलेली अवस्था, माझ्या डोळ्यात आलेले अश्रू हे पाहून त्या भगवंताने माझ्यावर एक दिवस कृपा करावी एवढीच अपेक्षा या भागवत महाराज देशमुखची, दुसरी काही नाही. सज्जनांनो, ब्राह्मणाला तुम्ही जेव्हा दान देतात, ब्राह्मणाला जेव्हा तुम्ही <clears throat> दान देतात, माता भगिनी भोळ्या आहेत, भाबड्या आहेत, यांची एक अपेक्षा असते की ब्राह्मणाने आमच्या हातावर पाणी द्यावं आणि आमच्याकडून संकल्प सोडून घ्यावा. काय माहिती तुम्हाला त्या पाण्याबद्दल? तुम्हाला काय वाटतं की संकल्प सोडल्याच्या नंतर, ते ब्राह्मणाच्या हातावर पाणी दिल्यानंतर, संकल्प सोडल्यानंतर तुम्हाला जास्त पुण्य लागेल? सज्जनांनो, दान जर तुम्ही दिलं ना तर त्याचं पुण्य तुम्हाला लागणारच आहे, पण संकल्प सोडल्याशिवाय तो ब्राह्मण बा सुद्धा तुमचं दान स्वीकारत नाही. संकल्पाचा अर्थ आहे, तुम्ही दान देत असताना हातामध्ये पाणी घ्यायचं, तुमच्या कुलगोत्राचा, कुलदेवीचा, जिथे राहतात त्या गावाचा, त्या देशाचा, तिथल्या आजूबाजूच्या नदीचा, कालाचा, वाराचा, नक्षत्राचा उच्चार करून तुम्ही संकल्पात म्हटलेलं असतं की मी हे तुम्हाला समर्पण केलं, आता मी तुमच्याकडून ते परत मागणार नाही आणि तुम्हाला बोलून सुद्धा दाखवणार नाही. भागवत बुवा विसरले का? तुम्हाला पाच हजार रुपये दिले होते ना, भुलाई गेले?
असं सुद्धा म्हणण्याचा अधिकार तुम्हाला नाही. उपकाराची भाषा करण्याचा अधिकार नाही. जर पाणी सोडलं आणि तुम्ही जर पुन्हा बोलून दाखवलं तर तुमचं गे-, दिलेलं दान जे आहे ना ते सुद्धा आणि मागच्या दोन जन्मातलं दिलेलं दान सुद्धा वायाला जाईल. म्हणून ब्राह्मण म्हणतो तुझे उपकार नंतर मला नको, तुझी बोलून दाखवण्याची भाषा मी ऐकून घेणार नाही, म्हणून पाणी घे हातावर. ब्राह्मण जसं तुमच्या हातातलं पाणी पाहिल्याशिवाय तुमचं सप्तधान्य स्वीकारत नाही, तसा माझा भगवान परमात्मा तुमच्या डोळ्यातलं पाणी पाहिल्याशिवाय तुमची भक्ती सुद्धा त्या ठिकाणी स्वीकारत नाही. महाराज, पाण्याचा हातावर असणं काय आणि पाणी डोळ्यात असणं काय, ते देवासाठी पाहिजे. ही अवस्था आम्हाला कधीतरी लागायला पाहिजे. नाही तर स्वार्थाच्या भरलेल्या बाजारामध्ये आम्ही अनेक वेळा रडू, आमच्या डोळ्यात अश्रू येतील, पण त्या अश्रूंची किंमत नाही. कभी मेरे कन्हैया की याद में रोके देखो, कभी मेरे ज्ञानोबा राय तुकोबा राय की याद में रोके देखो, उनके याद में जब रोगे तो वो अश्रू आपका जीवन बना देंगे. चला, भगवान परमात्म्याने त्या डोळ्यातले अश्रू पाहिले आणि भगवान परमात्मा पुन्हा त्या ठिकाणी प्रगट झाले. त्या गोपिकांना आनंद झाला. महारास ही संपूर्ण झाल्याच्या नंतर प्रेमळ भावंडांनो, पुढे मग युगल गीत आहे. कंस मामाला पडलेला धाक आहे. कंसाने अक्रूराला गोकुळामध्ये पाठवलं की त्याला इकडे आणा, त्याची शक्ती गोकुळात जास्त आहे. अक्रूरजींनी कन्हैयाला घेण्यासाठी जेव्हा आले, एक एक कुठला कुठला भाव मांडावा लग्नापर्यंत पोहोचायचंय, तर काही गोष्टी आपण सोडणार आहोत. अक्रूरजी जेव्हा आले तर तेव्हा हा पण प्रसंग खूप रंगवला जातो. तो सोन्याचा शृंगारलेला रथ पाहिला आणि गोपिका म्हणायला लागल्या, यशोदे तुझ्या दारापुढे हा रथ कोणाचा आहे, कशासाठी त्या ठिकाणी आलेला आहे? यशोदा सांगायला लागली की कंसाने पाठवलेला रथ आहे. कंस म्हणतो कृष्ण माझा भाचा आहे, दाऊला आणि कृष्णाला यात्रा पाहण्यासाठी मथुरेमध्ये पाठवा आणि असा विश्वासपात्र माणूस पाठवलाय, त्याचं नाव आहे अक्रूर. तर त्या कृष्णाला अक्रूर घेऊन जातोय म्हणून म्हणून गोपिका त्या अक्रूराला शिवीगाळ करतायत अक्षरशः. अक्रूरा, अरे तुझं नाव जसं अक्रूर आहे ना तसं तू क्रूर आहेस. नुसता क्रूर बोलून थांबल्या नाहीत तर त्या गोपिका अक्रूराला चांडाळ म्हणतायत. अक्रूरा चांडाळा तुझ कोणी धाडियला, का घात करू आलासी वदसी सकडा. हम्म त्या रथामध्ये जेव्हा वनमाळी बसले दाऊ भैयाला घेऊन आणि रथ पुढे जायला लागला तर रथाच्या समोर गोपिका पडल्या. भूमी पडल्या त्यावर जबाडी, कोण देहा ते सांभाळी, नयनाच्या उदकीने भिजली धरणी. नयनाच्या उदकाने ती धरणी त्या ठिकाणी भिजली. गोपिका एवढ्या रडायला लागल्या. ह्या भावावर मला थोडंसं थांबून एक प्रसंग तुमच्या समोर ठेवायचा आहे जो मी अनुभवलेला आहे. तो प्रसंग काही कथाकार इतका रंगवतात, मला असं वाटतं की खरंच इतक्या त्या गोपिका रडल्या असतील का हो, काही सांगतात हे कथाकार, असं मला वाटायला लागलं होतं. पण मी विदर्भामध्ये काटा नावाचं गाव आहे, काटा वाशिमच्या बाजूला, त्या काट्याला भव्य आणि दिव्य स्वरूपात मी त्या ठिकाणी पाच वर्ष कथा केली. सज्जनांनो, आमचं कथेचं जेव्हा पहिलं वर्ष होतं ना, कथा छान झाली. आमचे सगळेच कलाकार, तुमच्या माहितीसाठी सांगतो, अकोल्यामध्ये या बावीस वर्षा म्हणजे पंचवीसवा वर्ष त्यांचं, पण बावीस वर्षामध्ये त्यांनी एकाही कथाकाराला डबल बोलवलेलं नाही. पण दोन हजार तेवीस पासून, मला वाटतं बावीस पासून, दोन हजार बावीसला आमची पहिली कथा झाली. आणि आमच्या सहकारी मंडळांची कला पाहून, ते गायनाचे खूप भोगतेत, आमच्या सगळ्या कलाकारांचं गायन पाहून, वादन पाहून, त्यांचा स्वभाव पाहून त्यांनी मला सांगितलं की महाराज पुढच्या वर्षी सुद्धा तुम्हीच या. आणि एक लक्षात ठेवा, आम्ही एकाही वर्षी डबल एखाद्या महाराजाला बोलवत नाही, तुम्हाला दुसऱ्यांदा बोलवतोय. आणि दुसऱ्या वर्षाची पण कथा झाली तेव्हा सुद्धा त्यांनी हेच सांगितलं की म्हटले महाराज काय आपली नाड जुळली. मला असं वाटतं की सगळ्या श्रोत्यांचं म्हणणं आहे की तिसऱ्या वर्षी सुद्धा तुम्हीच या. म्हणून ह्याही वर्षी गजानन महाराज प्रगट दिवस आमचा विदर्भामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. मला तिसऱ्यांदा आमच्या सगळ्या संचाला पाहून त्या ठिकाणी बोलवण्यात आलं महाराज. तसं कथा झाली आणि कथा झाल्याच्या नंतर अख्खं गाव आम्हाला सोडायला, काट्याला अख्खं गाव सोडायला, त्या गाडीच्या जवळ महाराज थांबानं, महाराज चहा घ्यानं, महाराज पाणी घ्यानं, काही ओक्साबोक्शी रडत होते. अहो त्या लोकांचा आणि माझा परिचय तिथे माझे नातेवाईक नाहीत. यूट्यूबला त्यांनी माझी कथा ऐकली आणि मला ती कथा दिलेली होती. मी त्यांना नावानिशी ओळखत नाही. नंतर हे भागवत महाराज आहेत म्हणून ते मला ओळखायला लागले. त्यांचं माझं नातं काय, ते श्रोते, मी वक्ता, मी त्यांना कृष्णाची कथा सांगत होतो. पण तरी सुद्धा सात दिवसामध्ये एवढं वातावरण तयार झालं. काल्याच्या कीर्तनाच्या नंतर माझ्या गाडीच्या समोर हजारो लोक आले आणि त्या हजारो लोकांच्या समोरून माझी गाडी मी कशी त्या ठिकाणी बाहेर काढू मला चिंता पडली. जो तो म्हणतो थांबा ना महाराज, पुढच्या वर्षी लवकर या. अहो काय तुमचे कलाकार, काय तुम्ही कथा केली.
खूप भावनात्मक तुम्ही वातावरण तयार केलं आणि त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. मी कशी बशी गाडी बाहेर काढली आणि जळगाव रस्त्याला त्या ठिकाणी लागलो. आणि रस्त्याने माझे कलाकार म्हणायचे काय लोक आहेत, त्यांनी टाइम लावून दिला, आतापर्यंत आपण गेलो असतो, लोक असंच करतात. पण माझ्या मनात एक भाव आला की भागवत, ह्या लोकांचं ना आपलं काही नातं गोतं नाही, सोयरीक संबंध नाही. मी सात दिवस यांच्या गावामध्ये श्रीकृष्णाची कथा सांगायला आलो, तरी त्या श्रीकृष्णाची कथा ऐकल्याच्या नंतर श्रीकृष्णाची कथा सांगणारा आमच्या गावातून जाऊच नाही, अजून दोन तीन दिवस थांबा असं त्यांचं मत होतं. आणि त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू येऊन येऊन गेले. भागवत विचार कर, पोटाची खडगी भरण्यासाठी मी कथा सांगणारा एक भागवतकार, कृष्णाची कथा सांगणारा भागवतकार गावातून जाऊ नये म्हणून त्या लोकांच्या डोळ्यात अश्रू आले. तर भागवत विचार कर, ज्या गोकुळामध्ये भगवान श्रीकृष्ण सात वर्ष राहिले होते, तर तो श्रीकृष्ण अक्रूराबरोबर जात असताना का बरं गोपिकांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले नसतील? हा विचार तुम्हीच करा, तुम्हीच करा, तुम्हीच करा. काय सांगायला पाहिजे याच्या व्यतिरिक्त अजून? आपली ही अवस्था, तर ती अवस्था विचार करून बघा. आणि बस भगवान श्रीकृष्ण निघतायत. एका जनार्दनी रथ गेला निघुनी, सोडून गोपीला भगवान मथुरेशी चालेला. गोपिकांना भग सोडून बस अभि आता हूं परसो सांगून मथुरेत गेले महाराज. मथुरेत अगोदरच कंस मामाने कुल्यापीड नावाच्या हत्तीला दारू पाजून स्वागतासाठी ठेवला होता. हा हा म्हणता दोघी बांधवांनी त्या हत्तीला मारलं. सगळ्यांना तुम्हाला ज्ञात आहे. हत्तीला मारल्याच्या नंतर भीमाने जसा गदा खांदावर ठेवा तसा दोन दात एक कृष्णाने एक दाऊबाई आपल्या खांद्यावर ठेवला. पुढे कुब्जा भेटली. कुब्जा कंसाला चंदन लावायला चाललेले होते, पण त्या कुब्जाने माझ्या कृष्णाचं सौंदर्य पाहिलं आणि ते म्हणते, कन्हैया थांबा, कंसाचं जाऊ द्या इकडे, मी तुम्हाला चंदन लावते. चांगल्या माणसांना चंदन लावणारे लोक खूप आहेत महाराज. चंदन लावून घेणाऱ्यांनी सावध राहायला पाहिजे. चंदन लावलं आणि तिचा शरीर तीन ठिकाणी वक्र होतं. भगवंताने ती चंदनाची वाटी तिला बाजूला ठेवायला लावली, त्याच्या दोन्ही पायांवर पंजे ठेवले आपले, त्याचे दोन्ही हात धरले, जो झटका दिला आणि शरीर तिचं सरळ त्या ठिकाणी करून टाकलं आणि ती सुद्धा सुंदर दिसायला लागली. तिने आग्रह धरला, तुमचं काम झाल्यावर एकदा आमच्या घरी याल. म्हटले येईल तुझ्या घरी. आणि पुढे निघाले. कृष्ण कन्हैया पुढे चालतायत, त्यांचे सवंगडी जे पायी आलेले होते मागे. तर तोही प्रसंग अतिशय छान आहे. आपल्याकडे टाइम नाही, आपल्याला कंसा मामाला मारून लग्नाकडे जायचंय. तर ते गोपाळांना इतका आनंद व्हायला लागला, ते मोठमोठ्याने म्हणायला लागले, कृष्ण कन्हैया तुम आगे बढो, हम तुम्हारे.
आप किसके साथ हो? नहीं बोल नहीं रहे इसलिए. कृष्ण कन्हैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे दाऊ भैया की, गोपाल कन्हैया की कृष्ण कन्हैया की
जय, जय.
असं म्हणायला लागल्या महाराज. ते गोपाळ म्हणतायत आणि जणू काही राजा चाललेला आहे असं वाटतंय. रस्त्याने चालता चालता गोकुळातल्या ज्या स्त्रिया होत्या ना, त्यांनी घरातून फुलं आणावी आणि कृष्ण ज्या वाटेने जाते जात आहेत भगवान श्रीकृष्ण, त्या वाटेवर त्या गोपिकांनी फुलं टाकावीत, फुलं टाकावीत. आणि फुलं टाकत असताना एक गोपिका दुसऱ्या गोपिकाला म्हणते, का ग ज्योत्स्ना, बोल ग बबिता, का ग हा कृष्ण आपल्या कंसाला मारायला आलेला आहे, तो आपला शत्रू आहे, आपण तर त्याच्या वाटेवर फुलं त्या ठिकाणी टाकतोय. ज्योत्स्ना म्हणे, त्या कंसाचं जाऊ दे तिकडे, मला तर असं वाटतं ना की ह्या कृष्णाने माझ्या अंगणात ठेवलेला पाय त्याने उचलूच नाही. काय त्याच्या पायामध्ये जादू आहे. म्हटले बाई, जादूगर सैया उठावो ना पैया, जादूगर सैया उठावो ना पैया, पग में जादू है तेरे पग में जादू है, ए पग में जादू है तेरे पग में जादू है. काय जादूगर आहे म्हटलं, त्याचे पाय उ- माझ्या अंगणातून त्या ठिकाणी उचलायलाच नको, तो इथेच राहावा असं मला त्या ठिकाणी वाटतंय. कंस जे करेल ते करेल, पाहून घेऊ म्हटले नंतर. आणि मग दुसरी हाडकुंडा बबिताला म्हणायला लागली, अगं बाई किती हा सुंदर, जेव्हा याच्या गोकुळातल्या गोपिका आपल्या मथुरेत यायच्या दही दूध विकायला, तर त्या दही दूध घ्या असं नाही म्हणायच्या, गोविंदू घ्या कोणी दामोदरू घ्या गे, तव तव हसती मथुरेच्या गे. तेव्हा आपण हसत होतो. विकायला काय आल्या? दही. मग काय म्हणायला पाहिजे? विकायला आलेली भाजी, हा भाजी भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, शेफाल्याची भाजी, असा आवाज द्यायला पाहिजे ना. दूध घ्या दूध, दही घ्या दही, पण नाही, गोविंदू घ्या दामोदर घ्या. म्हटले त्या कृष्णाला पाहून आलेल्या होत्या आणि त्या कृष्णाचंच त्या ठिकाणी गुणगान करायचं.